आमच्यासाठी टाळ्या वाजवा म्हणजे जमलं काम बढिया तुम्ही आले नसते तर आमचं काही कोणी ऐकलं नसतं तुमचं येणं किती महत्वाचं आहे तुमचं थांबणं किती महत्वाचं आहे तुमचा आवाज किती महत्त्वाचा आहे मित्र तुमच्या एका आवाजानं एक आम्ही पाहतो येणार ना माझ्या लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्याशिवाय राहणार नाही हा बच्चू गोळचा आहे आमचा आवाज था था कमी नको समजू अरे आज आम्ही पाहिजे या बहिणीनं जे ना हा हिरवा धागा बांधला ना हिरव ते तिच्या साडीचं जे पदर फाडून मला बांधले ना तिनं शपथ घेतलेली आहे कर्ज माफी शिवाय वापस येऊ देऊ नका येऊ नका असं त्या बहिणीनं आम्हाला म्हटलेलं तिचा शब्द जर तर राहत कसम तुम्हाला आव्हान आहे मला माहित आहे त्यातले काही लोक घरी जायच्या घाईनं येणार आहेत जाणार आहेत सरकारने ना असं वाटत की बारा वाजेपर्यंत तुमचं बारा नंतर आमचं तर सरकारला सांगून द्या बारा दिवस काय बारा महिने जरी थांबायला असेल ना तर मार्ग थांबल्याशिवाय राहणार नाही अरे राहणार नाही काय तुम्ही बाबा आपल्या मायाची शपथ घेऊन तो छत्रपतीला मानद असं छत्रपती महाराजांची शपथ घेऊन बाबासाहेबांची शपथ घेऊन महात्मा फुल्यांची शपथ घेऊन ऐन नदी गुरगुरांची शपथ घेऊन अण्णाभाऊ साठेंची शपथ घेऊन आम्ही प्रत्येकाला हे शपथ घेऊन इथं थांबणं पार गरजेचं व्यवस्था हे पा इथपर्यंत येणं कठीण होतं बावन बावनकुळेचा डाव असा होता का आम्हाला तिकडे समोर बोलायचं राजा बोला फोन आला तुटकरजी आहे नवल्याजी आहे वामनरावजी आहे जानकरजी आहे क्षीरसागरजी आहे गुरुजी आमचे मित्र काय गेम होता माहित आहे यांना रस्त्यावरच जळवायचं आम्ही त्यांना असं वाटले का घडी येईन तिकडे पण सगळ्यांना निर्णय घेतला आपण तिकडे जायचं नाही त्यांना इकडे बोलावल्याशिवाय हटाच नाही फक्त एक विनंती आहे हे जे खाली बसले आहे ना तुमचे ते भाऊ भाऊ एक ऐका तुम्ही थोडं खाली बसा हे हे कार्यकर्ता मीडियावाले द्या ना फक्त सत्यवाज तुम्ही बसा पदारी दुदाना साहेब तुम्ही तुम्ही जिल्हा प्रमुख बसा काय हरकत आहे मी बसतो रे काही हरकत नाही काही कमी पण अनोखा समजूर सोताले बसा बसा भाऊ बसा बस ना दादा तू कोण उभा बस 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 बसा ना भाऊ बसा बसा ते मागचे बघू हा सोडून बस खाली अरे बस ना बस काय तू काय असं करतो तुम्ही तुम्ही लई मोठे भोपन आहे का, का बस तुमें? तुमें बसा खाली अरे बसा खाली बस बस बसा बसा पुढे बसा नाव बसा ना अरे तू आता बसू शकत नाही तर मग रात्र भाऊ शिल्लक बसा बसा, बसा खाली बसा बसा बस थोडं हवा येऊ देत बसा इथे दिव्यांग बांधव आहे खर तर माहित आहे हे दिव्यांग किमान इथे दहा हजार दिव्यांग आले असेल मग दहा हजार पाय नाही ऐकायला येत नाही बोलता येत नाही आमचे काही दिव्यांग असे आहे का अजूनही घासत घासत इथे आलेले आहे ये बा तुमची अरे पाय नसणारा माणूस जर महिना महिना आम्ही पाहतोय प्रवास करून येत असल तर आता इथं कुठं जायची कशी व्यवस्था हे पाहिजो सांगता मी आता लक्षात घ्या हे सगळ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी काल आम्ही निघालो आमचा भेद होता हजार ट्रॅक्टरचा आणि मार आमचा जो प्रदीप पण असेल दिनेश आमदारे असेल तुमचा तो दीपक खोरे आम्ही ते जाधव आणि आमच्या जिल्ह्या जिल्ह्यातले म्हटलं आपल्या जिल्ह्यातले तरी हजार निघाले पाहिजे रे एका कार्यकर्त्याचा फोन आला भाऊ पश्चिमभोने पैसे नाही आहे दिशात पण टॅक्टर आल्याशिवाय राहणार नाही वयानं मानवी सांगतोय एक मंगळसूत्र म्हणून मला माहित नव्हतं मंगळसूत्र मोडून इथं आलेलं लक्षात ठेवाय किती महाराष्ट्रात त्यांना आपल्या बायकोचं मंगळसूत्र म्हणून इथे टॅक्सरमध्ये आलेलं आहे ही लढाई सोपी नाही आहे प्रत्येकाचं बलिदान द्यावं लागल प्रत्येकाला आम्ही पाहतो तिथलं ते ते योगदान तेव्हा हो समर्पित भागात यावं आज तर नाही आले गेले बसले मग चालले गेले रे एवढा सोपा विषय नाही बच्चू लढाई उभी नाही राहि बच्चू राहिलेली लढाई जर आम्ही पाहतोय गेली आमच्या दिवसाचे संजय गौदे शिव असन तो प्रणय कडूसन वरुणचा या सगळ्या लोकांना दामोंदराचा हिंडवे असन बल्लो हो दिवस एकशे दिवस सभा आपण घेतली सगळ्यांच्या सहकार्यानं आमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यानं आजचे घडत आहे हे परिय एकाच नाहीये भाऊ हे जे काही कर्जमाफी होईल हे तुमच्या येण्यामुळे झाल्याशिवाय राहणार नाही हा आपल्या होत्या ज्या ज्या कार्यकर्त्यांना मेहनत घेतली त्या त्या कर, कार्यकर्त्याला आम्ही पाहतोय आयुष्याची पुण्य भेटल्याशिवाय राहणार नाही फार महत्वाचं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचा तो समोर ठेवून थांबावं लागणार आम्हाला त्यावर भर द्यावं लागणार आहे थोडे थांबारे तुम्ही बसाना बसा ना प्लीज बसा नाई असं काय करताना पुढे बसायला ते मागचे दिसेप्शन प्लीज राहद राहू दे अजून सरकारचं धोक्यात असं आहे का आपण हा मोर्चा आणून पाळू एकंदरीत राजकारण तसं आहे लक्षात कुठल्या पिकाचं काय नुकसान झालं किती नुकसान झालं हा नंतरचा भाग आहे पण आमची लढाई सगळ्यात पीक उत्पादक सगळ्याच शेतकऱ्याची आहे तो कापूस उत्पादक असेल ऊस उत्पादक असेल तुमचा सोयाबीनवाला असेल धान उत्पादक असेल तुमचा कांदा उत्पादक असणार द्राक्ष उत्पादक असेल केळी उत्पादक असेल हापूस आंब्यावाला असणार तिकडे काजूवाला असेल हे सगळ्यांचीच आहे तुम्हाला असं वाटतं का कापसाचं बोललं म्हणजे आमचं सोडलं असं नाही आहे रे दुःख सगळ्याचं सारखंच आहे मग आम्ही ऐकत होतोय अहो कापसावर बोला तो म्हणतो कांद्यावर बोला सगळेच दुःख सारखं आमची संख्या जास्त आमचं मतदान जास्त आमची मेहनत जास्त आणि मरणारे आम्हीच जास्त आम्हाला हे जर पायंडा तोडाचं असन भाऊ तर हे दोन तीन दिवस फार महत्वाचे आहे फार महत्वाचे ते इतके महत्वाचे आहे तुम्हाला त्याची कल्पना नसून कदाचित आम्हा या सगळ्या नेत्यांना वामनरावना विचारा सहाजी विचारा यांची हयात त्याच्यात गेली यांना विचारा का आंदोलन उभं राहणं आणि आंदोलन टिकणं खूप खूप मोठी गोष्ट असते एवढं सपून नव्हता सर आणि एकदा जर आंदोलन थांबलं आणि संपलं तर पुन्हा उभं राहिलं वर्ष ना वर्ष चाललं जात शेतकरी समाज तुम्हाला माहित आहे जात पाम पंथ पार्टी आता जिल्हा परिषदची टिकीट भेटत असेल तर याच्यातला चालला जाईल मैत्र आंदोलन उभं राहणार नाही टिकणं फार महत्वाचं असतं तिथं बसून मुंबईतल्या काही लोक आम्ही पाहितो गणित ठरवत असेल किती जण टिकते ते पाहू अशा प्रकारचे मनसुबे बांधले केले जात असतील इतका अधिकारी सांगत असेल तुम्ही फिंगर करू नका हे रात्रून गेल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही गेले केले तर नाहीच पाहिजे इथून फोन करून आम्ही पाहतोय आज जेवढे माणसं ते आहे तेवढे उद्या आमच्या बहिणी आल्याशिवाय राहणार नाही हे ठणकावून सरकारला सांगितलं पाहिजे हे इतकी नाही याच्या दुप्पट संख्या आम्हाला करायला लागल चौपट संख्या करायला लागेल गुणे गिने हे का तर आम्ही पाहतोय डोक्यातून काढून टाका साडेतीनशे गुन्हे दाखल आहे कोणी फरक नाही गिरताय काय तर काय आयुष्यच काय अरे पंचावन्न माल झालंय आता काय सांगू काय केलं म्हणून एक गावची कर्जमुक्ती झाली माझ्या दिव्यांगाचं मानदान असेल ते वाढलं आम्ही सर असेल माझ्या आयुष्याची खटखट जर कमी झाली मित्रो तुमच्या एका दोन दिवसानं जर हे सगळं हाती भेटत असाल तर मित्र हे लक्षात घ्या डोक्यात घेऊन पाह का जो शेतकरी जेव्हा आम्ही पाहतोय आत्महत्या करून मरत असाल अशा प्रकारच्या भावना होत असेल कशा पद्धतीनं त्याचा विचार त्याचा विचार येत असेल का मी कसं मला लेकर बाकरे माझ्या पत्नीने कसं सोडू आम्ही इथं आम्ही पाहितोय चार दिवस बाहेर राहिले तर आम्हाला ते सगळं कुटुंब डोळ्यासमोर दिसतो तो परवणीचा सचिन जाधव त्यांना आत्महत्या केल्यानंतर त्याच्या बायकोनं आत्महत्या केली आणि नंतर कोय पीएम केलं तर सात महिन्याचं पोर पोटात मरण पावलं रे लहान गोष्ट नाही आम्ही कापा म्हटलं कापा म्हटलं तर एवढंच सगळी मिरची लागली अरे आमच्या बहिणीचं पोर जर पोटात मरत असत तर कापाचं नाही तर काय पूजा करायची का रे तुमची पूजा करायची आम्ही सांगितलंच सा होतं का तुम्हाला गांधीगिरीचं नाही आहे तो भगतसिंग उडा देंगे देंग चालतो ही लढाई तुमच्या आमच्यासाठी आमच्या आयुष्यासाठी आमच्या सगळ्या भिणाऱ्या पिढीसाठी किती महत्वाचे आहे निवळ कर्जमाफी नाही कर्जमुक्त नाही निवळ आम्ही हमी भावाची नाही yeah. तर शेतकरी जिवंत आहे हे सांगण्याची लढाई आहे लक्षात आम आम्ही जिंदा आहोत yeah. आम्ही जिवंत आहे सांगण्याची लढाई आहे भाऊ पैसा नाही असं जर तुम्हाला वाटत असेल तर आताच सांगितलं पंच्याऐंशी हजार कोटीचा शक्तीपीठ करायची गरज नाही चौसष्ट हजार कोटी एकट्या चा। मुंबईला आम्ही पाहतो याच बजेटमधून सरकारनं दिले चौसष्ट हजार कोटी ज्या मुंबईचं स्वतःचं बजेट एक ते दीड लाख कोटीच्या घरात असत त्याच मुंबईच्या घरात आम्ही पाहिजे राज्य सरकार चौसष्ट हजार कोटी देत तुमच्यासोबत ठेता होत तुमच्याला काही किंमत नाही आपली काही अवकाद नाही असं सरकारले वाटतं थोडं फार काय चिंतन करा आपली अवकादच संपून टाकण्याचा विचार सरकारचा एकंदरीत आहे पक्षांचा आहे आज हे सगळे नेते आम्ही पाहतो एकत्र का येत हे काही राजकारणासाठी येत नाही भाऊ तुमचं आमचं मरण रोज ते पाहत नंतर आम्ही पाहतो एवढ्या सगळ्या नेत्यांनी एकत्र यावं हे आंदोलन करावं आयुष्य देशात गेलं ते पुन्हा उभं राहावं एवढ्या सगळ्या प्रामाणिक भावनेतील हे लोक आले त्यांची किंमत खऱ्या अर्थानं अजून मजबूत झाली पाहिजे कोण मोठ कोण लहान नाही हे महत्वाचं नाही आमच्या वेतना किती महत्वाच्या आहे हे समजलं पाहिजे वेतना प्रचंड आहे पिकवल्यानंतर त्या दिवशी आम्हाला एक महिला भेटली आणि बच्चू मग पाचशे रुपये सोयाबीन विकावी लागली सहा क्विंटल सोयाबीनचे पैसे तीन हजार रुपये आले फक्त रडत होते किती दिवस हे रडणं आहे त्याच आपण किती दिवस आम्ही हे सहन करायचं आता जुळलंच आहे सगळं तर माग हटायचं नाही हे सांगायला खास करून बरायला तुमची गैरव्यवस्था होईल मान्य आहे तुम्हाला असं वाटेल का हे सगळी घाम येते पाण्याची प्याची सोय नाही जेवणाची सोय नाही जेवण कुठे भेटणार आम्ही जेवणासाठी आलो नाही एका दिवसाच्या जेवणाची लढाई नाही आहे माझ्या आयुष्यभराच्या जेवणाची व्यवस्था आम्हाला करायची आम्ही पिकवलेल्या एका एका दाण्याच्या खऱ्या अर्थानं मोल आम्ही समजून घेण्याची किराय अर्थ वैचारिक बैठक तुम्हाला आणि असं थोडं लागत असेल का आता इथं काही थांबून फायदा नाही मित्रो काही कार्यकर्ते जाताना मला दिसते काही फोन आले टोल नाक्यावर या या गावच्या गेल्या गेल्याबद्दल बरोबर नाहीये तुम्ही बोलणार वर ते तुम्हाला काय वाटणार अरे आपल्या एकानं गेलं काय प्रयत्न करतो तो जाईल हाय जाईल उलट टिकून तसे जास्त येणार ग्रामपंचायत कर्मचारी बिचारे गावागावात जाऊन त्यांनी हे सगळं आंदोलन पेटवलं दवंड्या दिल्या मित्र लक्षात घ्या आणि ह्या आंदोलनाची थार जर कायम ठेवायची असल आणि कर्जमुक्ती जर हातात घ्यायची असल तर आजच्या दिवसासोबतच येणारे दिवस तेवढेच महत्वाचे आहे तुमची एवढी सगळी गर्दी म्हणून आम्हाला वाटत नव्हते आम्हाला वाटत नव्हतं एवढे तुम्हीच सगळे येणार म्हणून पण तुम्ही कमाल केली स्वतःच्या पैशाने आले आणि आले तर असे आले चारे का चारही दिशा भरून टाकल्या तुम्ही चारही दिशा चारही दिशा म्हणल्या कारण हे कार्यकर्ते म्हणायचे बच्चो या संघ शेतकऱ्याच्या याच्यात घ्यात काही पडू नका भाऊ तुम्ही हे ना आंदोलनात येत ना, ना मत मारत म्हणे आज सांगतोय मान नाही बच्चूकळूचा तुम्हाला मानाचा मानाचा सलाम सलाम मानाव लागेल तुम्हाला घरची परिस्थिती नाही काही नाही मला कर्ज माफ होऊन का नाही ने तो रिझवान आहे माझ्यासोबत तो केड्याचा केड़ी विकत अनकडे आंदोलनात आहे कर्ज माफी केवा हे विचार आहे असे कित्येक कार्यकर्ता आहेत हो कित्येक कार्यकर्ता आहे आणि आपण सर्वांनी मला वाटते भाषण ऐकून आपले का मग असं थोडं थोडं करून असं जाण तर हे कॅमेरे तुमच्यावर लागले आहे भाऊ सगळ्यांना सांगा राहणार का नाही राहणार अर्जेनच ना हात वरते केले अरे थांबणार आहे का नाही सगळे थांबणार आह तिघ तुम्ही थांबणार आहे का बोर झाले तुम्ही हा बोर व्हायचा प्रश्न नाहीये इतिहासाच्या पानावर तुमचं आम्ही पाहतो हे आंदोलन एक नवीन इतिहास रचल्याशिवाय राहणार नाही बदलत्या काळामध्ये जाती धर्माचे भांडण लागले जाती धर्माचे मोर्चे निघाले लाग लागले पण माझ्या शेतकऱ्याच्या शेत जमिनीच्या प्रश्नाचे मोर्चे मात्र थांबले होते ते येऊ द्या ते आम्हीच बोलावलं त्याला काही उठवलं का बसा खाली कसा कसा खाली बस तो फक्त लाईट आणलाय त्यानं आणि काही अफवा येईल काही लोक अंदर घुसलेले आहेत मुद्दा म्हणून भांडणं कराली सोबत तुम्हाला शिव्या देईल होय मी शेतकऱ्याचा असं म्हणाल आता मला मेसेज आला आणि वाद केले त्यांना मुद्दा असे काही लोक येणाऱ्या आजूबाजूला लक्षात ठेवा एवढं मोठं आंदोलन तातडीच एका लहानशा कारणाहून खतम नाही झालं पाहिजे थोडं डोकं लावून वापर करा थोडं डोकं वापरणं फार महत्वाचं आहे आम्ही सगळे भाषण घष्ण झाले का झोपाच्या सोयीनं असे तुम्हाला मागं पुढे जावं लागेल थोडं दूर जावं लागेल हे बाजूने का नाही ना ना इथं ते हा बगीचा आपल्यासाठी खुला आहे ते गेट गिड असं तर तोडून टाकू आपण मस्त आहे ते बाजूने एक मंगल कार्यालय पण आहे तेही ताब्यात घेऊ आपलंच आहे ते आपलाच महाल आहे तिथे आणि मस्त हयस पायस घेऊन आंदोलनात कमी जेवा लागते माहिती ना तुम्हाला कमी जेवल्यानं दोन प्रॉब्लेम कमी होते आणि जास्त जेवाचं काम करू नका कमी जेवण थोडस थोडसा त्याग करून आम्ही पाहतोय आमचे नवले साहेब म्हणत होते उद्या अधिक दोन ते तीन हजार लोक त्यांनी आणणार आहेत आणणार आहे तुम्ही सांगितलं मला क्षीरसागर साहेबांना सांगितलं तुपकर साहेबांना सांगितलं राजा सांगितलं आणि वामनरावचा तर इलाकाच आहे मी त्यांच्या राजुऱ्याच्या सभेने गेलो होतो तुकार होते पण कसे म्हटले पाहिजे अतिशय अभ्यासू माणूस यांचं नेतृत्व आम्ही स्वीकार स्वीकारलं आहे एवढे अभ्यासू माणसं वामनराव चटप ते सुद्धा राजुरादूर व्यवस्था करणार का नाही करणार त्यांनी सुद्धा सांगितलं गर्दी कमी होऊ द्यायची नाही गर्दी लोक येणार आहे आणि आमचे जानकर साहेब आहे आणि तुम्ही सगळे आहे मित्र हो। आपण सगळ्यांनी ही लढाई मी सांगतोय आता जिंकली आहे बरं आपण खेम्यात गेलो आहे लक्षात घ्या आपण गडात प्रवेश केला आहे किल्ल्यात किल्ल्यात प्रवेश केलेला आहे आणि दळून लपलेला फडणवीस आम्ही सांगतोय या सगळ्या किल्ल्यात आल्याशिवाय राहणार नाही यावच लागल आणि बगर कोऱ्याशिवाय कोणी जाणार नाही काही करा आम्ही इथून हटणार नाही आपल्या सर्वांना विनंती करतो ज्यांनी ज्यांनी मेहनत केली तुम्हाला माहित असेल बा आपलं तर नावही घेतलं नाही मी आता लय लंब काम केलं राजा मला नाव नाही मला बोलावलं नाही मला हार सत्कार करू दिला नाही साधा फोटोही काढू दिला नाही लहानशा गोष्टी आम्हाला धोका घालायचं नाही या लक्षात ही लहानशी गोष्ट आणि कोणाच्या मान सन्मानासाठी हा विषय आपण इथे काढलेला नाही आहे काँग्रेसनं पाठिंबा दिला राष्ट्रवादीनं पाठिंबा दिला आणि जमलंच तर उद्या परवा नाही झालं आतापासून फोन करणं सुरू करा कधी महाराष्ट्रात चक्का चक्काजाम करायची वेळ आली तर घरी बसलेल्या आमच्या सगळ्यांनी तो चक्काजाम केला पाहिजे प्रत्येक रोड आम्ही पाहिजे जाम झाला पाहिजे आणि सरकार जर उद्या मानलं नाही बारा वाजेपर्यंत हो आता आम्ही पूर्ण टायर आम्ही पाहिजे जाम केले हैदराबाद रस्ता जाम झाला भंडारा जाम झाला एमपी जाम झालं छत्तीसगड जाम झालं श्रमती हायवे जाम झालं थोडीशी जर गर्दी वाढली तर विमानही जाम झाल्याशिवाय आणि एवढंच जर मांडलं नाही तर उद्या मस्त जेवण करू बाजूनच रेल्वे आहे भारत बंद पूर्ण भारत बंद करू बाजूने रेल्वे आहे आम्हाला ते कराची वेळ आणू देऊ नका आम्ही रुळच ठेवणार नाही रेल्वेवर फार उपडून फेकू आता आम्ही ठरून चुकलोय डोक्यावर कफन बांधून आलो आम्ही तुम्ही शेतीत मारले आम्हाला आंदोलनातही मारले तर आम्ही भाग हटणार नाही मार जायगे लेकिन हटने तुमची सगळ्याची दैर्या ना जिस तर भगत सिंग लढा ना ताकत से ताकद चेम वाले, वही ताकत से, कमणी जितना हो बलिदान चाहे सरकार ले ले। लेकिन आम हट्टेवाले नाही आहे हट्टेवाले नाही बिलकुल हटेंगे नहीं सगळ्यांची तयारी असली पाहिजे मी तुम्हाला वारंवार सांगतोय हे लढे आमच्यामुळे नाही तुमच्यामुळे जिंकणार आम्ही तुमच्यामुळे तुमच्यामुळे जिंकणार सगळ्यांची तयारी आहे पुराणा नाराज आहे जय जवा अरे जय जवा बढिया बढिया धन्यवाद आता मला असं वाटतय थोडेसेच प्रश्न आहेत आम्ही एका एकाच प्रश्न तो सांगू नका आम्ही भाव वेगनाथ शिव वापस जा बोललोय हा ठीक आहे ठीक आहे एक मिनिट आता मला असं वाटतंय सगळे कार्यकर्त्यांनी उठू नका एक मिनिट कसा आता तुम्ही झोपा आपले ट्रॅक्टर इथून आले आहे का त्याच्यात सामान आहे का नाही तुमचं आता जेवणाचे काही आजूबाजूच्या लोकांना व्यवस्था केलेली आहे फक्त ते तुम्ही शांततेच असले तर जाग्यावर ते वाटू शकते परंतु तुम्ही जर हिसकले ते प्रॉब्लेम केले तर मग ते वाचणं होणार नाही